माझ्या आयुष्यात एकदा पराभव मी पाहिला मी राज्यसभा लोकसभा विधानसभा विधानपरिषद याच्या चौदा निवडणुका झाली चौदाच्या चौदा जिंकून कधी मला पराभव होईत नव्हता पण एका निवडणुकीत माझा पराभव झाला आणि ती निवडणूक वेगळी होती ती निवडणूक होती क्रिकेटची क्रिकेटच्या निवडणुकीमध्ये मी मुंबईचा अध्यक्ष होतो नंतर मुंबईच्या नंतर मी ऑल इंडिया वी सी आय त्याचा अध्यक्ष झालो त्याच्यानंतर मी आशिया खंडाचा अध्यक्ष झालो आणि त्या ठिकाणी एका निवडणुकीमध्ये माझा फराभव कलकट्याच्या एका माणसाने केला माझ्या धोक्याची बाब होती पण नाव हसं नाही हे संस्थाच्या लोकांच्याच आहे आणि ते नाव व्हायचं नाही हे ठरल्यानंतर व्ही सी सीचं तर अध्यक्ष झालोच पण असे या थंडाच्या क्रिकेटचा अध्यक्ष झालो आणि एक दिवशी जगाची क्रिकेट संघटना जी आहे त्याचाही मी अध्यक्ष झालो आणि ठादाच्या तात्पर्यचं धीर शोधायचं नाही काम शोधायचं नाही लोकांची आणि विसीयाची वांधीची ही शोधायची नाही i think that's good that i see yes i